राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना शिवसेना ठाकरे गटात घेण्यास लासलगाव येवला मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कडाडून विरोध केलाय. तसेच लासलगावमध्ये माजी आमदार कल्याणराव पाटील आणि तालुका प्रमुख शिवा पाटील सुरासे यांच्या नेतृत्वाखाली लासलगावमधील शिवसेना पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये मंत्री भुजबळांना एकमतानं विरोध करण्यात आलाय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना त्रास देणाऱ्या भुजबळांना पुन्हा शिवसेनेत का घ्यायचं असा सवाल देखील काही संतप्त कार्यकर्त्यांनी यावेळी केला आहे.
जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे की भुजबळ साहेब हे सेनेत येत आहे आणि त्यांना विरोध करण्यासाठी आणि आमचे जे पक्षप्रमुख आहे आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना कळविण्यासाठी आज ही बैठक बोलवली आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण भुजबळांना या ठिकाणी सेनेत घेऊ नये, त्याचा आपल्याला फायदा होण्याऐवजी आज त्याचा आपल्याला तोटाच होईल. आज जर आपण पाहिलं तर भुजबळांमुळे या मतदारसंघातच काय महाराष्ट्रामध्ये आज भांडणं सुरू झालेले, जाती जातीत दुरावा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि म्हणून आम्ही सर्वांनी आज बैठक घेऊन आज असा ठराव केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत उद्धव साहेबांनी भुजबळांना शिवसेनेत घेऊ नये ही आमची विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.
समजा त्यांनी भुजबळांना प्रवेश दिला तर पुढची तुमची काय भूमिका राहणार?
आमची भूमिका आहे की आम्ही भुजबळांना या मतदारसंघात अजिबात मदत करणार नाही, आम्ही त्यांच्या विरोधात काम करू.
पक्ष तयारी करत असेल तर काय भूमिका राहणार?
गेली वीस वर्ष आम्ही या ठिकाणी जे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही काम करतो आहे. परंतु आपण पाहिलं असेल की या पक्षाचे नेते आणि ज्यांनी पक्षाची स्थापना केली ते आदरणीय बाळासाहेबांना या ठिकाणी जेलमध्ये टाकण्याचं काम त्यांनी केलं आणि वेळोवेळी पक्षाच्या विरोधात भूमिका घेण्याचं काम या ठिकाणी भुजबळांनी केलं आहे. आणि भुजबळांना जर पक्ष नेतृत्व या ठिकाणी घेणार असेल तर आम्हाला या ठिकाणी खरोखर गरीब असावं लागेल किंवा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल. गावागावामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला लोक घुसू देणार नाही आणि लोक मारतील शंभर टक्के अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. किमान आम्ही पक्ष नेतृत्वाला विनंती करणार आहे, जर तुम्ही त्यांना घेणार असेल तर आम्ही या मतदारसंघ सोडून आम्हाला दुसऱ्या मतदारसंघाची जबाबदारी त्या ठिकाणी द्या, जेणेकरून या मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर फिरू शकणार नाही. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी उद्धव साहेबांना विनंती करायची की भुजबळांना आपण घेऊन खरोखर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपल्या पक्षाचं नुकसान होणार आहे. ही परिस्थिती लोक फोन करताय की भुजबळांना आपल्या पक्षात घेऊ नये.
ही भूमिका.